नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं स्मार्ट स्टडी या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपण कालपासनं पोलीस भरतीचे जे पेपर झालेले आहेत त्या पेपरमधील गणित या विषयातील प्रश्नांचे सोल्युशन पाहत आहोत. आज आपण मीरा भाईंदर पोलीस भरतीचा जो पेपर झालेला आहे त्या पेपरमधील मॅथच्या प्रश्नांचे सोल्युशन पाहणार आहोत. तर चला मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तसेच मित्रांनो, या प्रश्नांची PDF तुम्हाला टेलिग्राम चॅनलला मिळून जाईल. तुम्ही आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करा. 9 संख्यांचा मध्य 77 आहे. जर त्याच्यामध्ये पुन्हा एक संख्या मिळवली असता मध्य 5 ने वाढते तर मिळवलेली संख्या कोणती? 9 संख्या आहेत, त्यांचा मध्य किती आहे? 77 आहे. ज्याप्रमाणे आपण सरासरीचे गणित सोडवतो त्याच पद्धतीनं हा प्रश्न सोडवायचा आहे. 9 आणि 77चा गुणाकार करा, तो येणार आहे 693. एक संख्या मिळवली, अगोदर संख्या होत्या 9, आता संख्या झाल्या 10. मध्य 5ने वाढतो, मध्य होतो 77, आता 5ने वाढला म्हणजे तो झाला 82. यांचा गुणाकार केल्यानंतर 820 येईल. 820 वजा 693 केलं तर उत्तर येणार आहे 127, ऑप्शन नंबर 3. यानंतर पुढील प्रश्न आहे, दोन समांतर रेषांना एकाच ठिकाणी छेदले असता तयार होणाऱ्या कोनांपैकी एका कोनाचे माप 40 अंश असेल तर त्याच्या संगत कोनाचे माप किती? आता या दोन समांतर रेषा आहेत, त्यांना एकाच ठिकाणी छेदलेले आहे, त्यापैकी एका कोनाचे माप हे 40 अंश आहे, तर संगत कोनाचे माप किती म्हटलेलं आहे, तर ते देखील येणार आहे 40 अंश, ऑप्शन नंबर 1. यानंतर पुढील प्रश्न आहे, त्रिकोणाच्या सर्व शिरोबिंदूतून जाणाऱ्या वर्तुळाला काय म्हणतात? तर त्या वर्तुळाला म्हणतात परिवर्तुळ. हा पूर्ण वर्तुळ आहे आणि हा त्रिकोण आहे, तर ह्या त्रिकोणाच्या शिरोबिंदूतून जे वर्तुळ जाते हे पूर्ण, याला म्हणत असतात परिवर्तुळ. यानंतर पुढील प्रश्न आहे, एका वर्तुळाची जीवा 24 सेमी असून तिचे केंद्रकापासून अंतर 5 सेमी असेल तर त्या वर्तुळाची त्रिज्या किती? समजा हा पूर्ण वर्तुळ आहे, हा वर्तुळाचा केंद्रबिंदू, ही जीवा पूर्ण 24 सेमी आहे, तिचे केंद्रकापासूनचे अंतर 12 सेमी आहे. आता ही जीवा विभागते म्हणजे इथलं अंतर असणार आहे 12, या ठिकाणचं अंतर असणार आहे 12, इथून एवढं असणार अंतर आहे 5, 5 12. जर पायथागोरसचा त्रिकूट माहिती असेल तर याचे उत्तर येणार आहे 13, ऑप्शन नंबर 2. यानंतर पुढील प्रश्न आहे, 1591च्या मागील सहावी समसंख्या, तर सहावी राहिलेला आहे, सहावी समसंख्या व 1040 नंतर येणारी सहावी विषमसंख्या यांच्यातील फरक ही कोणत्या संख्येचा वर्ग संख्या आहे? आता 1591च्या मागील सहावी समसंख्या म्हटलेलं आहे, दिलेली आहे विषम, विचारलेला आहे समसंख्या, कितवी विचारलेली आहे सहावी, सहाची दुप्पट करा 12, 12 वजा 1 करा, या ठिकाणी किती येणार मग 11.
1591मधून 11 वजा करा, कारण मागील म्हटलेली आहे, हे येतील 1580. आता 1040 नंतर येणारी सहावी विषम संख्या म्हटलेलं आहे. 1040 ही समसंख्या आहे, विचारलेला आहे विषम. 6ची दुप्पट करा 12, त्यामधून 1 वजा करा 11 येतील आणि ते 11 आलेले 1040मध्ये प्लस करायचे, कारण नंतरची म्हणलेली आहे. अगोदरची म्हटल्यानंतर वजा करायचे, नंतरची म्हटल्यानंतर प्लस करायचे. ते येणार 10,000 1051. 1580 वजा 1051 केलात तर येणार आहेत 529. 529 हा कोणत्या संख्येचा वर्ग आहे? तर तो 23 या संख्येचा वर्ग आहे. ऑप्शन नंबर 1 या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. यानंतर पुढील प्रश्न, 10 मीटर रुंद व 12 मीटर लांबी असलेल्या हॉलला मोठ्यात मोठ्या चौरसाकृती फरशा बसवायच्या असतील तर त्यांचे माप खालीलपैकी कोणते? 10 मीटर रुंद व 12 मीटर लांबी म्हटलेली आहे. याला भाग कशाने जातो? तर 2 गुणाकारामध्ये 2 याने पूर्ण भाग जातो 4ने, म्हणून ऑप्शन नंबर 1 या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. यानंतर 8 सेमी बाजू असलेल्या लोखंडी घनाकृती ठोकळा वितळून 2 सेमी बाजू असलेल्या किती ठोकळे तयार करता येतील? तर 8 सेमी बाजू आहेत, घनाकृती म्हटलेलं आहे म्हणून 3 वेळा 8चा गुणाकार करा आणि छेदस्थानी 2 गुणाकारामध्ये 2, 2ने भाग दिला तर वर येणार आहे 4 आणि 4चा घन जर केला तर तो किती येणार आहे 64, म्हणजे 64 ठोकळे तयार करता येणार आहेत. ऑप्शन नंबर 4 आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. यानंतर 4.8चा घन गुणाकारामध्ये 20चा सहावा घात, सॉरी सहावा घात आहे, 16 गुणाकारामध्ये 20चा सहावा घात. ते सूत्र माहिती असेल की एचा यमवा घात गुणाकारामध्ये बीचा यमवा घात बरोबर ए अधिक बीचा यमवा घात असतो, म्हणजेच 4.8चा सहावा घात गुणाकारामध्ये 20चा जो सहावा घात आहे छेदस्थानी 16चा सहावा घात आणि 20चा सहावा घात हे कॅन्सल झालं आणि हे सोडवल्यानंतर उत्तर येणार आहे 0.3चा सहावा घात, ऑप्शन नंबर 1. यानंतर पुढील प्रश्न आहे, वसंत व शरद यांच्या आजच्या वयाचे गुणोत्तर 4:3 आहे. त्यांच्या 8 वर्षांनी वयाचे गुणोत्तर 6:5 होत असेल तर दोघांच्या वयातील फरक किती? वसंत आणि शरद यांच्या आजच्या वयाचे गुणोत्तर काय आहे? 4:3 आहे, म्हणजे 4x आणि 3x 8 वर्षांनी म्हणलेलं आहे, म्हणजे 4x अधिक 8 आणि 3x अधिक 8 बरोबर 6:5 येणार आहे. 5ने या ठिकाणी तिरपा गुणाकार करा पूर्ण कंसाला, हे कसं येणार? तर 4x अधिक 8 कंसामध्ये 5 इकडं 3x अधिक 8 याला गुणायचं आहे 6नं, 5 चौक 20 एक्स अधिक 5 8 40 बरोबर सायंत्रिक 18 एक्स अधिक 6 8 48, 20 एक्स आणि 18 एक्स 2 एक्स फरक येईल. 48मधून हे प्लस इकडले 40 वजा झाले 8 येतील. एक्स बरोबर किती येणार आहेत? 4 येणार आहेत. दोघांच्या वयातील फरक विचारलेला आहे. 4x आणि 3x, एक्सची किंमत टाका, 4 चौक 16 आणि या ठिकाणी 3 चौक 12 म्हणजे 16 वजा 12 केला तर फरक येणार आहे 4 वर्षाचा, ऑप्शन नंबर 2. यानंतर पुढील प्रश्न आहे, महेश त्याच्या दरमहा खर्चाचे त्याच्या उत्पन्नाशी असलेले गुणोत्तर 3:5 आहे, तर त्याचा खर्च त्याच्या उत्पन्नाच्या शेकडा किती टक्के आहे? तर 3 छेदस्थानी 5 गुणाकारामध्ये 100 करायचं आहे. 5ने 100ला भाग द्या, भाग जाईल 20चा. 3 गुणाकारामध्ये 20 किती येणार आहे? 60, म्हणजे ह्याचं 60%, ऑप्शन नंबर 3. यानंतर पुढील प्रश्न आहे, रेहानने एक स्कूटर 2015मध्ये 60,000 रुपयास विकत घेतले. 20% दर असल्यास 2 वर्षानंतर त्या स्कूटर शिकून घेतली. तर 60,000 जी किंमत आहे, 20% घसारा दर आहे, इथे टायपिंग थोडी मिस्टेक झालेली आहे प्रश्नाची. तर 80 छेदस्थानी 100 येईल, गुणाकारामध्ये 80 छेदस्थानी 100, हे 4 0 आणि हे 4 0, 8 8 किती 64, हे वरचे 2 0 गुणाकारामध्ये 6 केला तर उत्तर येणार आहे 38,400, ऑप्शन नंबर 2. यानंतर पुढील प्रश्न आहे, 2 अंकी संख्येत 7 हा अंक नसलेल्या संख्या किती? जर आपण 10 2 अंकी संख्या 10 पासून सुरुवात होतात आणि 99 पर्यंत, कारण 100 ही 3 अंकी संख्या आहे, म्हणजे इथपर्यंत संख्या असणार आहेत 90. मग 1 हा अंक 1 ते 100 अंकामध्ये 21 वेळा येतो, 0 हा अंक 11 वेळा येतो आणि 2 पासूनचे 9 अंक जे 9 पर्यंतचे जे अंक आहेत ते 20 वेळा येतात. मग या ठिकाणी 7 हा जो अंक आहे तो 2 ते 9 मध्ये येतो, तो 20 वेळा, पण इथं संख्या म्हटलेला आहे येतो 20 वेळा, पण संख्या आहेत 19. आता असलेल्या आपण संख्या पाहूया कोणकोणत्या आहेत, तर 7 आहे, 17 आहे, 27 आहे, 37 आहे, 47 आहे, 57 आहे, 67 आहे, 77 आहे, 87 आहे, 97 आहे, 71 आहे, 72 आहे, 73, 74, 75, 76, 77 आपण इथं घेतलेला आहे, 78, 79, म्हणजे ह्या टोटल संख्या झाल्या 18 संख्या झाल्या ज्यामध्ये 7 हा अंक आहे. मग 2 अंकी संख्या किती आहेत? 90. मग नसलेल्या किती, तर असलेल्या वजा करा, किती येणार? 72. ऑप्शन नंबरचा विचार केला तर 4 हे ऑप्शन नंबर आपलं उत्तर असणार आहे.
यानंतर एका चौरसाची परिमिती 100 मीटर आहे, तर त्या चौरसाचे क्षेत्रफळ किती असेल? आता चौरसाचा जर विचार केला तर 100 मीटर परिमिती आहे, म्हणजे प्रत्येक बाजू ही 25-25 मीटरची असणार आहे. हे जर समजत नसेल तर असं सूत्राने काढा, चौरसाची परिमिती बरोबर 4 गुणाकारामध्ये बाजू, परिमिती दिलेली आहे 100, हे 4 गुणाकारामध्ये इकडं भागाकारात येईल, इथे येणार 25 बाजू आणि क्षेत्रफळ म्हणजे बाजूचा वर्ग असतो, मग 25चा वर्ग किती येणार 625. ऑप्शन नंबर 2 या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. यानंतर पुढील प्रश्न, सकाळी 10:30 मिनिटांनी निघालेल्या ताशी 24 किलोमीटर वेगाने धावणारा सायकलस्वार प्रत्येक तासाला 10 मिनिट विश्रांती घेतो, तर 120 किलोमीटर अंतरावरील गावी तो किती वाजता असेल? एकूण अंतर आहे 120 मीटर, 24 किलोमीटर वेगाने तो जातो. जर त्याने विश्रांती अजिबात घेतली नाही तर तो किती तासात पोहोचणार आहे? 5 तासात पोहोचणार आहे. मग 1 तासानंतर तो 10 मिनिटाची विश्रांती घेईल, दुसऱ्या तासानंतर 10 मिनिटाची, तिसऱ्या तासानंतर 10 मिनिटाची आणि चौथ्या तासानंतर 10 मिनिटाची विश्रांती घेईल. पण 4 तासामध्ये तो 10-10 प्रत्येकी म्हणजे 40 मिनिटे विश्रांती घेणार आहे आणि पाचव्या तासानंतर तो घेणार नाही, कारण तो पोहोचणार आहे त्या ठिकाणी. मग 40 मिनिटे झाले, त्या 10.5 मिनिटांनी गेलेला होता, मग 5 तासामध्ये 40 मिनिटं त्याने विश्रांती घेतलेली आहे, म्हणजे एकूण किती 5 तास आणि 40 मिनिटे. मग 5 तास 40 मिनिटे होते 10.5. 10.5 म्हणजे जर आपण प्लस 5 तास केले तर येणार किती आहेत, तर येणार आहेत 10.5पासूनचा 3.5 येतील 5 तास प्लस केल्यानंतर, आणि हे वरचे प्लस 40 मिनिट म्हणजे 3 हे 70, आता हे 60 मिनिटाचा 1 तास म्हणजे 4 वाजून 10 मिनिटाला तो त्या गावी असेल. इथं ऑप्शन चुकीचे दिलेले आहेत. यानंतर पुढील प्रश्न आहे, जळगाव बस स्थानकावर 45 मिनिटाला बस चाळीसगावसाठी आहे. रवी हा बस स्थानकावर गेला, पण त्याला सांगण्यात आले की चाळीसगाव साठीची यापूर्वीची बस 21 मिनिटे अगोदर गेली, तर स्थानकावरील घड्याळात 7:39 मिनिटे झालेले आहेत, तर पुढची बस किती वाजता असेल? तो 7:39 मिनिटे असे त्याला समजलं. तो बस स्थानकावर असताना 21 मिनिटे अगोदर बस गेली, म्हणजे 7:18 वाजता बस गेलेली आहे आणि नंतर प्रत्येक 45 मिनिटाला असते, म्हणजे हे किती येणार 7 वाजून 63 मिनिटे. तर 63 मिनिटे म्हणजेच 8 वाजून 3 मिनिटाला पुढची बस असणार आहे. ऑप्शन नंबर 1 या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. यानंतर पुढील प्रश्न, विशाल वर्तुळखंडाचे माप लघु वर्तुळखंडाच्या मापाच्या दुपटीपेक्षा 30ने जास्त आहे, तर लघु वर्तुळखंडाचे माप किती? आता समजा हा विशाल वर्तुळखंड आणि हा लघु वर्तुळखंड, विशाल वर्तुळखंडाचे माप जे आहे ते लघु वर्तुळखंडाच्या मापाच्या दुपटीपेक्षा, म्हणजे ह्याचे जर एक्स असेल तर हे येणार 2x अधिक 30 आणि एकूण माप किती असतं 360 असतं. 2x आणि एक्स किती झाले 3x बरोबर 360 वजा आहे 30 म्हणजे 3x बरोबर 330 आणि एक्स बरोबर किती येणार 110 अंश. विचारलेलं आहे लघुवर्तुळखंडाचे माप, एक्स हे लघुवर्तुळखंडाचे माप आहे म्हणजे 110 येणार. आणि जर विशाल वर्तुळखंडाचे माप विचारले तर 110 गुणाकारामध्ये 2 म्हणजे 220 आणि प्लस हे 30 250 येणार आहे. यानंतर पुढील प्रश्न, एक घोडा गाडीच्या चाकाचा व्यास 1.4 मीटर आहे. 2.2 किलोमीटर अंतर घोडागाडीने पूर्ण करण्यासाठी चाकाची किती फेरे होतील असा हा प्रश्न आहे. तर हा प्रश्न सोडवत असताना या ठिकाणी सूत्र माहिती असावायला हवं. सूत्र आहे वर्तुळाचा परिघ बरोबर पाय डी, इथं डी व्यास दिलेला आहे म्हणून आपण सूत्र पाय डी घेतलेलं आहे. व्यास दिलेला नसेल तर 2 पाय आर हे सूत्र वापरायचं आहे. 22 छेदस्थानी 7 गुणिले डी दिलेला आहे 1.4, 7ने भाग दिला तर येणार आहे 0.2, 22 आणि 0.2चा गुणाकार केला तर 4.4 येईल. आता 4.4 मीटर आलेला आहे परिघ. त्यानंतर 2.2 किलोमीटर पूर्ण करण्यासाठी म्हटलेलं आहे. 2.200 किलोमीटर आहे, मीटरमध्ये करा, 1000ने गुणल्यानंतर येणार आहे 2200 आणि 4.4 मीटरमध्ये रूपांतर झालं. किलोमीटरचं आपण मीटरमध्ये रूपांतर केलं. 2200 हा 0 वर दशांश चिन्ह काढून टाकलं, हे सोडवला तर उत्तर किती येणार आहे 500, ऑप्शन नंबर 2. यानंतर पुढील प्रश्न आहे 9.99 मीटर लांबीच्या तारेतून 9 सेमी तारेचा तुकडा कापून घेतल्यास उरलेल्या तारेची लांबी किती असेल असा हा प्रश्न आहे. तर सेंटीमीटरमध्ये दिलेला आहे आणि मीटरमध्ये दिलेला आहे. 9.99ला जर सेंटीमीटर रूपांतर केलं तर 100ने गुणावं लागेल, हे येणार 999 सेंटीमीटर. यामधून 9 सेंटीमीटर तारेचा तुकडा कापलेला आहे म्हणजे हे किती येणार 990. उत्तर दिलेले आहेत मीटरमध्ये. आता मीटरमध्ये रूपांतर करण्यासाठी 100ने भाग द्यावा लागेल, म्हणजे 990 छेदस्थानी 100 केलात तर 9.90, म्हणजेच या ठिकाणी काय येणार आहे ऑप्शन नंबर 2 9.9. यानंतर पुढील प्रश्न आहे, इंद्रजीतने एक वस्तू 1308 रुपयास विकल्याने 9% नफा झाला तर वस्तूची खरेदी किंमत किती? आता खरेदी किंमत एक्स माहिती नाही, खरेदी किंमत ही नेहमी 100% असते. किती रुपयाला विकलेला आहे 1308, नफा किती झालेला आहे 109, कारण 9% नफा म्हणजे 100वर 9. आता 1308 गुणाकारामध्ये 100 आणि छेदस्थानी 109.
109 हे कोणत्या संख्येच्या पाड्यात नाही म्हणून 109ने डायरेक्ट भाग द्या. 109 1 109, उरले 21, 109 दुने 218, 12 गुणाकारामध्ये 100 केल्यानंतर उत्तर येणार आहे 1200, ऑप्शन नंबर 2. यानंतर पुढील प्रश्न आहे, एका वाहनाचा सरासरी वेग ताशी 48 किलोमीटर असताना काही अंतर जाण्यासाठी 6 तास लागतात, तर वेग ताशी 72 किलोमीटर असताना तेवढेच अंतर जाण्यासाठी किती वेळ लागेल? सरासरी वेग ताशी किती आहे? 48. किती तास लागतात? 6 तास लागतात. जर याला 6ने गुणलात तर एकूण वेळ अंतर भेटेल. मग एकूण अंतर किती येणार आहे? 288. आता वेग किती आहे? 72 किलोमीटर प्रति आवर आहे. 72ने जर भाग दिलात तर भाग जाईल या ठिकाणी 4चा, म्हणजेच 4 तास वेळ लागणार आहे. यानंतर पुढील प्रश्न, एका वस्तूवर दुकानदार ग्राहकास 8% सूट देतो, त्यास 15% नफा होतो. जर त्या वस्तूची छापील किंमत 1750 रुपये असेल तर ती वस्तू दुकानदारांनी किती किमतीला खरेदी केली असेल, असा हा प्रश्न आहे. तर हा प्रश्न सोडवत असताना तो 8% सूट देतो आणि 15% नफा होतो. छापील किंमत म्हणजे मूळ किंमत किती आहे? 1750. नफा किती होतो त्याला? 15% म्हणजे 115. 8% सूट देतो म्हणजे 92% बरोबर किती? मग 1750 गुणाकारामध्ये 92 छेदस्थानी किती? 115. 23चा पाढा पाठ असेल तर 23 पाचा 15 दर्शे 23 चोक 92, इथं 5ने भाग द्या, 5 त्रिक 15, उरले 2, 5 5 25, हे 350 गुणाकारामध्ये 4 केलात तर तुमचं उत्तर येणार आहे 1400, म्हणजे ते 1400 रुपयाला खरेदी केले असेल. यानंतर शेवटचा प्रश्न आहे, एका समांतरभुज चौकोनाचे क्षेत्रफळ 112 चौसेमी असून त्याचा पाया 10 सेमी आहे, तर त्याची उंची किती? आता त्या ठिकाणी सूत्र माहिती असायला हवं की समांतरभुज चौकोनाचे क्षेत्रफळ बरोबर सूत्र आहे पाया गुणाकारामध्ये उंची. क्षेत्रफळ दिलेलं आहे 112, पाया दिलेला आहे 10, उंची काढायची आहे 112 छेदस्थानी 10 म्हणजेच काय 11.2 सेमी. ऑप्शन नंबर 1 या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. अशा प्रकारे मित्रांनो आज आपण मीरा भाईंदर पोलीस भरतीमध्ये जे गणित विषयाचे प्रश्न विचारलेले होते ते प्रश्न पाहिलेले आहेत. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, मित्रांसोबत शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.